शिवसेनेत फूट पडण्यामागे अनेक कारणं सांगितली जातात. अर्थात कोणती कारणे खरी, कोणती कारणे खोटी, कोणती कारणे राजकीय गणित बसवणारी तर कोणते वाक्य राजकीय गणित बिघडवणारी याचं खरं गुपित त्या संबंधित नेत्यांनाच माहीत असावं. पण वेगवेगळा संसार थाटल्यानंतर loksabha निवडणुकीत अशा बऱ्याच गोष्टी घडून आल्या ज्यामुळे विरोधी उमेदवारांपेक्षा आपल्यासोबत असलेल्या मित्रपक्षांची जास्त भीती वाटते अशी परिस्थिती एकनाथ शिंदे यांच्यासमोर निर्माण झाली आहे असं बोलण्यात येत आहे. पण नेमक्या कोणत्या मतदारसंघात त्यांना आपल्या मित्र पक्षाकडून जास्त धोका आहे, त्याचं कारण काय असावं आणि यासाठी शिंदेंची रणनीती काय होती, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी आदिती. नुकताच महाराष्ट्रातला पाचवा टप्पा पार पडलाय. या टप्प्यात मुंबईतील अनेक मतदारसंघाचा सहभाग होता. यामध्ये कल्याण आणि ठाणे इथे थेट शिवसेना विरुद्ध शिवसेना असा लढा आपल्याला पाहायला मिळाला. पण आता या मतदारसंघांचा विचार करता शिंदेंपुढे ठाकरे गटाचे आव्हान असूनही त्यांना भीती मात्र भारतीय जनता पक्षाची होती अशी चर्चा होती. याचे कारणही तसंच दिसून येतंय. शिवसेनेचा भाजपाचा एक स्वतंत्र मतदार आहे. आता अर्थात शिवसेनेच्या मतदारांमध्येही विभाजन झालं असणार ही बाब उघड आहे. आता सध्याच्या स्थितीत उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्रभरात असलेली सहानुभूती पाहता कदाचित ठाणे आणि कल्याणमधूनही शिंदे यांच्या उमेदवाराला फटका बसू शकतो, ही याची जाणीव शिंदे सेनेला असावी असाही एक तर्क चर्चेत दिसून येतो. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे इथल्या विधानसभा क्षेत्राचा विचार केला तर भारतीय जनता पक्षाची ताकद इथे बऱ्यापैकी दिसते. तसंच भारतीय जनता पक्षाला या मतदारसंघात उमेदवारी पाहिजे होती. विशेष म्हणजे कल्याण loksabha मतदारसंघाचा विचार केला तर इथून भारतीय जनता पक्ष खूप जास्त आग्रही होता असंही बोललं जातं. पण राजकीय स्वाभिमान आणि इतर गोष्टींचा आढावा घेऊन अखेर ही जागा शिंदे गटाला म्हणजे श्रीकांत शिंदे यांना देण्यात आली. हा निर्णय महायुतीने घेतला असला तरी पण भारतीय जनता पक्षातील अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या निर्णयाशी सहमत नव्हते, समाधानी नव्हते. त्यांची नाराजी घालवण्याचा प्रयत्न शिंदे यांच्याकडून करण्यात आला असला तरी त्यात त्यांना फारसं यश मिळालं नाही असं बोललं जाते. आता भाजपाची जी यंत्रणा आहे ती अतिशय मजबूत पाहायला मिळते, म्हणजे अगदी बूथपर्यंत त्यांची संरचना गुंफली गेली आहे. त्यामुळे साहजिकच भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते जर नाराजीत असतील तर ते शिंदेंना किती सहकार्य केले असतील याबद्दल शंका व्यक्त केली जाते. अर्थातच याचा थेट परिणाम मतदानावर झालेला असू शकतो. आता भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी 400 पारसाठी महायुतीचं काम पूर्ण ताकदीने केलं असतं तर अर्थातच परिणाम सकारात्मक येतील, पण याची शक्यता राजकीय वर्तुळात आजच्या परिस्थितीत तरी कमी दिसते. म्हणजे ही समस्या अचानक उभी झालेली नाहीये. कल्याणचे दोनदा प्रतिनिधित्व केलेले डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना गेल्या 6 महिन्यात ठाकरे गटापेक्षा मित्र पक्ष म्हणजे भाजपाशीच अधिक दोन हात करावे लागले अशी चर्चा होती. भाजप आणि शिंदे यांच्यातील संबंध एवढे ताणले गेले होते की डॉक्टर शिंदे यांनी पत्रक काढून राजीनाम्याचा पवित्रा घेतला होता अशी चर्चा होती. तसंच आगामी निवडणूक लढवण्याबाबत प्रश्नचिन्हही उपस्थित केले होते. हा विषय जास्त ताणला गेल्याने भाजपच्या वरिष्ठांनी मध्यस्थी केली होती, पण स्थानिक पातळीवर शिंदे आणि भाजपच्या नेत्यांमध्ये सूत जळू शकले नाही असं बोललं गेलं. तसंच कल्याण पूर्व येथील भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यासोबत तर त्यांचे वितृष्ट कायम राहिलं. कळवा मुंब्रा जितेंद्र आव्हाड हे तर शिंदे यांचे कट्टर प्रतिस्पर्धी. ही सगळी राजकीय पार्श्वभूमी पाहता श्रीकांत शिंदे यांच्या पुढे काय वाढून ठेवलं हे येणारी वेळच सांगेल. याबद्दल आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.